नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास एक प्रकरण क्रमांक दोन पृथ्वीचे फिरणे स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्याने ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देशात बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत हिवाळा असतो. तसेच तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. म्हणून अमितने आजीला घेऊन उन्हाळ्यातील कालावधीत ऑस्ट्रेलियाला जावे. प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. अ पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिभ्रमणास तीनशे पासष्ट दिवस व सहा तास लागतात. म्हणजे पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने व एक चतुर्थांश परिवलन होते. आ अरुणाचल प्रदेशात इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरामध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर आहे इटानगर, दोन कोलकाता, तीन भोपाळ, चार नागपूर, पाच मुंबई. अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला सूर्योदयाचा योग्य क्रम लावून दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन असे म्हणतात. आ पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास रिकामी जागा म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास परिभ्रमण असे म्हणतात. ई पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात्र होते. रिकामी जागा आहे दिन व रात्र. प्रश्न क्रमांक चार, कशाला म्हणतात पौर्णिमा? उत्तर, चंद्राच्या पृथ्वीकडील भाग पूर्व प्रकाशित दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा असे म्हणतात. आ अमावस्या. उत्तर, चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही त्या रात्रीला अमावस्या असे म्हणतात. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ई चांद्रमास. उत्तर, एका अमावस्यापासून पुढच्या अमावस्यापर्यंत अठ्ठावीस ते तीस दिवसांच्या कालावधीस चांद्रमास म्हणतात. ई तिथी. उत्तर, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक पाच, प्रश्नांची उत्तरे द्या. अ विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवाच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. आ विषुववृत्तामुळे निर्माण होणाऱ्या पृथ्वीचे दोन भाग कोणते? पृथ्वीचे दोन भाग आहेत, उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध. धन्यवाद.